नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर एकवीस जुलै रोजी लोणी इथं टॉप क्वालिटीच्या गाई विक्रीला आहेत. आता गायींची क्वालिटी वगैरे बघा, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आहेत मित्रांनो. या वीस प्लस काही पंचवीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई आहेत. तर आजची तारीख आहे एकवीस एकवीस जुलै. तर आजच्या दिवशी या गाई विक्रीला आहेत. जर कोणाला गाई खरेदी करायच्या असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. गाई बघा मित्रांनो, तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाच्या जातीवंत गाई आहेत. टॉप क्वालिटीमध्ये वीस प्लस पंचवीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई आहेत. याच्यामध्ये काही दोन दाती आहेत, काही चार दाती आहेत, अशा गाई आहेत. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर तुम्हाला खात्रीची आणि गॅरंटीच्या गाई त्यांच्याकडे वगैरे मिळणार वगैरे. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क वगैरे सागर भाऊशी संपर्क तुम्ही करू शकता.
दोन दात कालवड, दोन दात कालवड पाहिलं, चार बाजून चार सरे कालवड शिंगडे. पहिल्या झोप्याला बावीस लिटरची क्षमता, पहिल्या झोप्याला बावीस लिटरची क्षमता. आठ दिवस टाइम आहे. प्युअर एबीएस प्युअर क्वालिटीचं वासरू. चार दात पहिलं रू कालवड, चार दात पहिलं रू कालवड, पहिल्या झोप्याला बावीस लिटरची क्षमता, प्युअर क्वालिटीचं वासरू. दुसऱ्यांदा पहिल्या झोप्याला आपण टायमाचं दहा दहा लिटर पिळले, आता बावीस लिटरची क्षमता. चार दात कालवड पहिलं रू, पहिलं रू चार दात कालवड, टायमाचं बारा बारा लिटरची क्षमता आहे. प्युअर एच एफ क्वालिटीचं वासरू, प्युअर एच एफ क्वालिटीचं वासरू. चारच दात कालवडी, टायमाचं अकरा अकरा बारा बारा लिटरची क्षमता आहे. प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाय. पहिलं रू चार दात कालवड, पहिलं रू चार दात कालवड, बावीस लिटरची क्षमता पहिलं रूच, पहिलं रू. दुसऱ्यांदा कालवड, पहिल्या झोप्याला बावीस लिटर दूध काढलेलं आहे, आता चोवीस लिटरची क्षमता दुसऱ्यांदा. पहिलं रू कालवड, दहा दहा लिटरची क्षमता, दहा दहा लिटरची क्षमता. प्युअर ए बी एचचं कालवड, दाताला चारच दाते. शिंगडी कालवड दोन दात, प्युअर ए बी एस कालवड, प्युअर क्वालिटीचं वासरू. टायमाचं बारा बारा लिटरची क्षमता पहिलं रोज, टायमाचं बारा बारा लिटरची क्षमता पहिलं रोज. चारही गाई टॉपच्या आहे दादा. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉल करा त्र्याण्णव छप्पन नऊशे दोनशे चौतीस. सडा पारुंब्यात एकदम निर्मळ आहे कालवडी, प्युअर दुधाच्या कालवडी.